आठवडी बाजाराच्या दिवशी त्यांचा खास दिवस असायचा. केवळ वृद्ध लोकांनाच आपला गडी बनवायचे. या दोन महिलांनी जो नवीन धंदा चालू केला होता ते नक्कीच धक्कादायक आहे, कारण त्या फक्त आठवडी बाजारातून व्यवहार करून आलेल्या लोकांनाच टार्गेट करायचे. दोन महिला व एक पुरुष असा त्यांचा ग्रुप होता. शेळ्यांच्या व गुरांच्या बाजारात प्रवेश करून काही लोकांना प्रेमळ शब्दाचा वापर करत नजदीक ओढायचे. मित्रांनो, या दोन महिला नेमकी करायच्या तरी काय, तर पशु व्यापाऱ्यांना बातचीत करून आकर्षित करायच्या, नंतर बरोबर गोत्यात टाकायच्या. त्यांनाच म्हणायच्या, जागा आहे का, असेल तर चला. कुठेही अडचणीच्या ठिकाणी किंवा एकांतात नेऊन अंगावर हात फिरवून हातचालाखी करायचे. योग्य वेळ पाहून खिशात हात घालायचे आणि बरोबर कार्यक्रम करायचे. नंतर घरचा कॉल येतोय, आता निघावं लागेल असं सांगून गडबड करायचे आणि निसटायचे. खास करून त्या गुरांच्या व शेळ्यांच्या बाजारात तळ धरून असायच्या. दोघीही दोन ठिकाणी कारभार करायच्या. व्यवहार करून आलेल्या वृद्ध लोकांनाच त्या जवळ करायच्या. बऱ्याच जणांना अशाच प्रकारे चुना लावला, पण त्यांच्या विरोधात तक्रार देण्यासाठी कोणीही समोर येत नव्हतं. कारण तक्रार देण्यावेळी काय सांगाल, कदाचित हाच मोठा प्रश्न असेल. दोन महिन्यात चार ते पाच वेळा असाच प्रकार घडला होता. वृद्ध व्यक्तींच्या खिशात पैसे असू द्या किंवा मोबाईल, जे काही हाती लागेल या महिला घेऊन गायब व्हायच्या. पण त्या पकडल्या जात नव्हत्या, कारण त्यांच्यात एक पुरुष होता जो त्यांना गाडीवर बसवून घेऊन जायचा. हे तेव्हा समोर आलं जेव्हा त्यांना अटक करण्यात आलं. बाजार चांदूर येथून सोळा नोव्हेंबर रोजी समोर आलेली ही धक्कादायक घटना. आसपासच्या बाजारपेठ असलेल्या गावात सुद्धा असे प्रकार घडत आहे, अशा चर्चा पशु व्यापाऱ्यांमध्ये रंगल्या होत्या. असं घडत असतानाही त्या महिलाविषयी तक्रार दाखल केल्या जात नव्हती. अनेक वृद्ध व्यक्तींना फूस लागल्यावर व्यापारी लोक याविषयी सावध झालेली होती. पंधरा दिवसांपूर्वी पेपरमध्ये ही बातमी टाकण्यात आली होती. त्यानंतर काही दिवस असले प्रकार थांबले. सोळा नोव्हेंबर रोजी त्या दोन महिला दिसून आल्या. शेळ्यांच्या बाजाराजवळ साईटला उभा होत्या. त्यांचा फेरफटका सुरू होण्याआधीच काही लोकांना संशय आला. त्यांनी ही बाब गावच्या सरपंचांना कळवली. बाजार चांदूर सरपंचांनी पोलिसांना सूचित केलं. एका वृद्ध व्यापाऱ्याशी बोलत असतानाच पोलीस पोहोचले. पोलिसांना पाहताच ती महिला पळून जाण्याच्या तयारीत होती. पोलिसांनी त्या ठिकाणी एकाच महिलेला अटक केलं आणि त्या दोघांना गावच्या फाट्यावरनं अटक करण्यात आलं. त्यांची चौकशी करण्यात आली तर आरोपी महिला ह्या सख्या बहिणी होत्या व विजय नावाचा व्यक्ती त्यांचा सोबती होता. तिघांची झडती घेण्यात आली. त्यांच्याकडून चार मोबाईल व पन्नास हजारांची कॅश रक्कम जप्त करण्यात आली. दरम्यान याआधीही गुरांच्या बाजारातून एक व्यापारी व्यवहार करून आला होता. तर एका महिलेनं अशाच प्रकारे चालाखी करून त्या व्यापाऱ्याला पंचवीस हजाराचा चुना लावला होता. त्यानंतर त्या व्यापाऱ्याने तक्रार दिली होती. विशेष म्हणजे तेही कृत्य याच महिलांचं असल्याचं या ठिकाणी समोर आलं. या तिघांना अटक करून कुंडलीच बाहेर काढण्यात आली. आठवडी बाजार असलेल्या गावातच त्यांचा वावर असायचा. जनावर विकून आलेल्या वृद्ध व्यापाऱ्यांनाच त्या जवळ करायच्या. तर या घटनेबद्दल तुमचं काय मत, प्रतिक्रिया द्या. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका.